अवैधरित्या विदेशी दारूची वाहतूक करणारा टेम्पो एलसीबीच्या जाळ्यात. सुमारे 1,90,000 रुपये किमतीची विदेशी दारू तसेच दारूची वाहतूक करणारा टेम्पो जप्त, दोघा जणांवर गुन्हा दाखल. कोल्हापूर गगनबावडा मार्गावरील मरळी तालुका पन्हाळा येथील ओढ्याच्या पुलावर कोल्हापूर एलसीबीनं विनापरवाना विदेशी दारूची वाहतूक करणारा टेम्पो पकडला. बुधवारी सायंकाळी 5:15च्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. या कारवाईत विविध विदेशी दारूचे सुमारे 1,90,000 रुपये किमतीचे बॉक्स जप्त करण्यात आले. तसेच दारूची अवैध वाहतूक करणारा टेम्पो देखील या कारवाईत जप्त करण्यात आला. या घटनेबाबत police constable Aniket Shivaji More, LCB Kolhapur यांनी दिलेल्या फिर्यादीवरून विशाल मदन कनसे आणि टेम्पो मालक सम्राट माने, राहणार कोल्हापूर यांच्या विरोधात कळे पोलीस ठाण्यात महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम 65 ए व ई प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई एलसीबीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस हवालदार रामचंद्र कोळी, अरविंद पाटील, विनायक चौगले, पोलीस कॉन्स्टेबल अनिकेत मोरे आणि सचिन जाधव यांनी केली.